गैनीनाथ गाडावर सकाळी सकाळी या पूजेसाठी उपस्थित होतात मग नेमकं दरवर्षी इथे येण्याचा नित्यक्रम आपण यावेळेसही या सुरू ठेवलेला आहे काय सांगणार हे पंचवीसावं वर्ष माझ्या आयुष्याचं की पंचवीस वर्षापूर्वी वर्षा आदरणीय विठ्ठल बाबांनी मला या ठिकाणी आदेश दिला तिथीची जी महत्वाची मानाची पूजा ती या ठिकाणी माझ्या हस्ते होती ज्या वेळेसपासून आज पंचवीसावं वर्ष मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी जात आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा आज पुण्यतिथी या ठिकाणी आणि आता ती पूजा करून मी आता पुढे हीच घरी ऊर्जा आहे हीच प्रेरणा आहे हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी ताकद आहे ती घेऊन पुढे मी का मग पुढच्या वर्षी पन्नासावा पद्धतीचा सोहळा आहे महाराजांची चर्चा झाली की कशा पद्धतीने हा सोहळा नाही महाराजांनी आणखी पूर्ण याबाबतची चर्चा केली नाही ते सुदांकिन पुढच्या वर्षीची पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या तयारीची नियोजनाच्या बाबतीमध्ये ते विचार करत आहेत आम्हालाही काही बाबतीमध्ये विचार करायला सांगितलं आणि ते नियोजनही ठरवतात मी देवाच्या समोर आपण ज्यावेळेस नतमस्तक होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा करू तर ती सेवा यशस्वी लोकांची घडव गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हाती घडावी हीच माता टिपून आम्ही जे काही मागितलं आहे ते मागतो हे अंजली दमन यांनी म्हटलं आहे की जे आता सध्या कारागृहातील धनंत्र देशमुखेंच्या संत देशमुखेंच्या ज्या हातीने आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते हे बघा याबाबतीत मी काहीही उत्तरं देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारले मी स्पष्टपणानं सांगितलं आहे स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांनामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी करावी त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही याबाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे मला पण बातमी पाहिजे मला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ऍड मिळत नाही ॲडला रेट चांगला मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाला चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण

हा सर राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरले तर आठ हजार नऊशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटतो आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धाच रपीचं सीझन मला एक असा मिळाला होता कारण दीड वर्ष मी कृषी नंतर अकरा हजार कोटी आप रुपये आपण एक रुपयाच्या पीक विम्या शेतकऱ्यांना घेतो आता त्यावेळेस ज्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न दे करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतात तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत मग गुजरात असेल अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा यावर त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती याच्या पुढे मला